काल सकाळपासून सोशल मीडियावर एक चिमुकली सोलापुरातील बस स्टँडवरून हरवल्याचा मेसेज सर्वत्र वाऱ्यासारखा पसरला. सोलापूर शहर पोलीस हद्दीतील फौजदार चावडीमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह तातडीने पावले उचलली. काही तासातच खाकी वर्दीतील बाप माणूस धावल्यामुळे लेक तिच्या पित्याकडे सुखरूप मिळाली. शुक्रवारी सकाळी सोलापूर बस स्थानकावरून एका पाच वर्षाच्या चिमुकलीला एका अज्ञात महिलेने अपहरण केले असल्याचे निदर्शनाला आले. सोलापुरातील लक्ष्मण साहेबराव शिंदे हे आपल्या पत्नी आणि मुलीसह सोलापूर बस स्टँड येथे आले होते. यावेळेस एका महिलेने अचानक त्या चिमुकलीला सोबत घेऊन एका बसमधून निघून गेल्याचे सीसीटीव्ही फुटेजमधून निदर्शनावरून आले. लातूर ते कल्याण बस असल्याची माहिती समोर आली आहे. सोलापूर शहर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे त्या महिलेचा आणि मुलीचा शोध घेण्यास सुरुवात केली. ही टीम मोहोळ येथील बस स्थानकावर पोहोचली. येथील फुटेज तपासल्यानंतर पोलिसांना असे लक्षात आले की सदर महिला ही पुणे रोडवर लहान मुलीला घेऊन गेली आहे. सदर महिलेने त्या चिमुकलीच्या कानातील सोन्याचे रिंग व चांदीचे पैंजण घेऊन त्या चिमुकलीला मोडनिंब येथील एका मंगल कार्यालयासमोर सोडून ती महिला पळून गेली. सोलापूर शहर पोलिसांनी या प्रकरणाचा माग काढत तात्काळ मोडनिंब येथे धाव घेऊन मुलीला आपल्या ताब्यात घेतले. फौजदार चावडी येथे लक्ष्मण शिंदे यांच्याकडे या मुलीला सुपूर्द करण्यात आले. यावेळी शिंदे यांचे डोळे पाणावलेले होते. संपूर्ण जिल्ह्यातून सोलापुरातील फौजदार चावडी येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे कौतुक केले जात आहे. संवेदनशील आणि तत्परतेने केलेल्या तपासामुळेच पित्याच्या कुशीत लेक विसावली. सदर कामगिरी सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहन खंडागळे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Sudhakar Mane, police constable Ajay Chavan, police constable Amol Kharatmal, police constable Suraj Sonwalkar, police शिपाई सिद्धेश्वर हरिदास बाबर, शिपाई विक्रम उद्धव दराडे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. बाबी येथील राजाभाऊ माळी यांच्या मुलीचे लग्नकार्य शुक्रवारी मोडनिंब येथील एका मंगल कार्यालयामध्ये सुरू होते. अक्षताच्या वेळी चिमुरडी वराडींना रडताना दिसली. तिची विचारपूस केली असता ती फक्त मी सोलापूरची आहे एवढेच सांगत होती. या तीन वर्षांच्या चिमुकलीचा फोटो काढून राजाभाऊ माळी यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकली. दरम्यान संशयित महिलेने चिमुरडीला मोडनिंब येथे माळी यांच्या लग्नकार्यात सोडून दिले, तेव्हा तिच्या कानातील सोन्याची रिंग व पैंजण पायात नव्हते. ही कामगिरी फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक Tanaji Darade, A P I Shankar Dhaygude, A P I Rohan Khandagale यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Sudhakar Mane, police Ajay Chavan, police constable Amol Kharatmal, Suraj Sonwalkar यांनी यशस्वीरित्या पार पाडली.